नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीन पिकात योग्य वेळी फवारणी करून फुलांची संख्या कशी वाढवता येते आणि उत्पादनात वाढ करता येते, तेही परवडणाऱ्या खर्चात. तर आता सोयाबीन पेरून जवळपास दीड महिना होत आलेला आहे. तर सुरुवातीची जी तीस ते पस्तीस दिवसानंतर जी अवस्था असते ती असते गर्भधारणा अवस्था, आणि त्यानंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यानचा काळ जो असतो तो असतो फुलधारणा अवस्था, आणि हीच योग्य वेळ आहे फवारणीचा फवारणीसाठीची. तर यावेळी काय असतं की झाडाच्या फांद्या फांद्या वाढल्यावर, म्हणजे झाडाची वाढ झाल्यावर, फांद्या वाढल्यावर आणि वेली तयार झाल्यावर आणि फुलं यायला सुरुवात होईल तेव्हा त्याला फुलधारणा अवस्था म्हणतात. तर या अवस्थेत झाडांची फुलधारणा आणि शेंगा धरायची ताकद वाढवण्यासाठी आपल्याला फवारणी करणे आवश्यक असते. आता ती फवारणी करण्यासाठी कोणशी कोणती औषधी वापरायची, तर एक आहे Gibberellic Acid. त्या त्यामुळे काय होतं, फुलधारणा, फुलं म्हणजे जास्त फुलं येतात. दुसरं आहे पोटॅश आधारित फॉलियर ग्रेड खत. त्यांनी काय होतं की फुलं तर आले पण त्या फुलाचं शेंगामध्ये पण रूपांतर व्हायला पाहिजे, तर त्या पोटॅश आधारित फॉलियर ग्रेड खतनी काय होतं की शेंगा धरण्याची जी ऊर्जा पाहिजे झाडाला ती मिळते, ती वाढते. आणि आता आपण ही फवारणी करतोय पण ती छान झाडावर म्हणजे पानांवर चिपकून राहायला पाहिजे. त्यासाठी काय असतं, स्निग्धक किंवा Spreader, Sticker. त्यामुळे काय होतं, फवार फवारणीचा चिवटपणा वाढतो आणि समजा थोडंफार हलका पाऊस आला तरी तो झाडावर ती चांगली चिपकून राहते. आणि चौथा आहे सेंद्रिय बायोस्टिम्युलंट, जसे Seaweed Extract वगैरे. तर शेंगा फुलं आले, आपण औषध दिली आणि भरपूर फुलं आले पण ते गळू नये, तर त्यामुळे या सेंद्रिय बायोस्टिम्युलंटमुळे फुलं गळण्यापासून रोखतात. तर हे चारही औषध एकत्र करून त्याची फवारणी करता येते. आणि तुम्हाला अजून समजा वेगळी औषधी माहिती असेल किंवा कृषी तज्ज्ञांनी जर वेगळी सुचवली असेल तीही तुम्ही देऊ शकता, पण त्यामध्ये त्यापासूनही हे फायदे असणारी औषधी जनरली घ्यायची. तर आता फवारणीचे प्रमाण आणि पद्धत कशी असावी, तर जनरली जो पस्तीस पंधरा लिटरचा एक पंप असतो त्यामध्ये Gibberellic Acid घ्यायचं दोन एम एल, पोटॅश आधारित फ्लॉरियड ग्रेड खत घ्यायचं पंच्याहत्तर ग्रॅम, Seaweed Extract घ्यायचं तीन ते पाच एम एल आणि Sticker घ्यायचं दोन ते तीन एम एल.
आणि हे चांगलं एकजीव कर एकत्रित करायचं आणि त्यांनी मग फवारणी करायची. तर जनरली फवारणीची पण एक वेळ असायला हवी, सकाळी किंवा संध्याकाळी. सकाळी आठ ते अकरा वा संध्याकाळी चार ते सहा या वेळात फवारणी करावी आणि पीक पूर्ण झाकलं जाईल अशा प्रकारे फवारणी करावी. तर याने काय होतं, फवारणी केल्याने झाडाला ऊर्जा मिळते, फुलं अधिक येतात आणि ते टिकतात आणि शेंगाची संख्या वाढते आणि त्यामुळे शेवटी उत्पन्नात पंधरा ते वीस टक्के नक्की वाढ होते. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात योग्य फवारणी करून तुम्ही जास्त उत्पन्न मिळवू शकता. अजूनही काही शंका असेल तर कमेंट करा आणि अशाच महती माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अधिक माहिती अस हवी असेल तर तुमच्या नजीकच्या कृषी केंद्रात जाऊन माहिती पण घेऊ शकता. तर धन्यवाद.